हाय, हॅलो, नमस्ते सर्वांना. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेतच असाल. तर आज व्लॉग चालू केला आहे मी. तर बघा तुम्ही दिवसभरात मी काय काय करते. आणि हां, तुम्हाला माझे व्लॉग्स आवडतात का? आवडत असतील तर नक्की कमेंट करून सांगा मला, ठीक आहे. तर आता सध्या तर दुपार झालेली आहे. सर्वांना गुड आफ्टरनून. जेवण वगैरे झालं का तुम्हा सर्वांचं? झालंच असेल, माझं थोडं लेट होतं. तर आता जेवण प्रिपेअर्ड होत आहे. तर आता मी थोड्याच वेळात जेवण करेल. तर चला जेवताना भेटू आणि बघा अजून दिवसभरात काय काय होतं.
A few moments later.
तर गाईज चला मी जेवण घेते, या तुम्ही सुद्धा जेवायला. आता गाईज आता मी जेवण घेते. मस्तपैकी आलू मटर आणि राईस बनवला आहे. तर चला भेटू जेवण झाल्यावर. गाईज तुम्हाला काय सांगू, एवढी भारी झालंय ना,
काय झाल्या भाजी?
<laughs> आवडली? मीच बनवलंय, माझाच हात लागलाय तिला.
त्याच्यामध्ये हाताने बनवते का पायाने बनवते का मग?
बाबा मला ठसका लागला यार. हातानेच बनवलं पण मी मदत केलं म्हटलं बनवायला. तर काही सिरियसली एवढी भारी भाजी झाली ना, तुम्हाला काय सांगू. तुम्हाला माहिती आहे का, ही ना बनवताना ना, भाजी बनवताना ना मला असं वाटत होतं की ह्याची रेसिपी करावी, पण बोलली जाऊ दे काय रेसिपी करू, काय माहिती कशी होईल काय नाही. तर ही भाजी मी स्वतःच बनवली आहे, म्हणजे हा पकडा मी स्वतःच बनवली. खूप भारी झाली, मला तरी खूप आवडली.
A few moments later.
तर गाईज माझं आत्ताच जेवण करून झालं, आत्ताच म्हणजे थोडा वेळ झालं जेवण मला आता. तर आता जेवण वगैरे करून झालं, मग आता मी थोडा वेळ बसली. तर आता मग मला लाईव्ह घ्यायचं होतं, नाही थोडा वेळ आहे अजून माझं लाईव्ह घ्यायला, तर तोपर्यंत मी रील्स काढून घेते काही. तर चला बाय, आता मी रेडी होते आणि रेडी होऊन रील्स काढते.
2 hours later.
Guys तुम्हाला मी मगाशी सांगितलं तर की आता मी रील्स वगैरे काढते. तर मी रेडी वगैरे होऊन थोडं एक दोन रील्स काढल्या. रील्स काढून झाल्या त्यानंतर मग मी एक रेसिपी व्लॉग बनवत होती, ते सुद्धा माझं होतं आहे, थोडं चाललं आहे, म्हणजे ती रेसिपी पण माझी आता होईल म्हणून, तर तो मी सेपरेट व्लॉग टाकणार आहे. आणि तर आता मग रील्स काढून झालं, रेसिपी व्लॉग अर्धा होतो आहे माझा. आणि तर आता चहा बनवला आहे मम्मीने मस्तपैकी, तर चहा पिऊन घेते मी आता. या तुम्हीसुद्धा चाय प्यायला, तुमचं झालं असेल. अय्या बाई खूप लेट झाला आहे आज आम्हाला चहाला. तर चला या तुम्ही पण चाय प्यायला. तुम्ही बघितलं मग आता चहा वगैरे झाला, चहा वगैरे पिऊन मी थोडी फ्रेश वगैरे झाली आणि चेंज केलं थोडीशी. मी पडली 10-15 मिनिटं, कारण खूप वेळ उभी होती मी, तर माझे खूप पाय दुखत होते म्हणून थोडा रेस्ट केला मी. तर आता माझं लाईव्ह सुद्धा चालू होईल थोड्याच वेळात. आणि तर चला बघूया मग मी काय बनवते. तिथे मम्मीने असं मस्तपैकी बेसन बनवलेलं आहे, पिठलं, मी बेसन बोलते ह्याला. आणि इकडे सुकट म्हणजे जवळा बनवत आहे. आता हा तव्यावरती भाजत आहे, त्यानंतर हे सुद्धा बनवेल. <coughs> आता सध्या बेसन झालं, मग सुकट झालं की लगेच चपाती बनवून घेईल. तर सुकट सुद्धा रेडी केलेलं आहे मी, सुकटचा सेपरेट ब्लॉग केलेला आहे, नक्कीच मी अपलोड करेल, जाऊन सर्वांनी बघा. तर चला अशा प्रकारे दोन्ही भाज्या रेडी झालेल्या आहेत.
A few Moments later.
आता मी जेवण रेडी झाले, जेवण घेते.
2 hours later.
Vlog घेतलाच नाही, कारण अचानक पाहुणे आले घरी, मग त्यांच्यासोबत थोड्या गप्पा गोष्टी वगैरे झाल्या. मग मम्मीसुद्धा चहा नाश्ता वगैरे हे परत झालं, मग त्यामुळे मी काही व्हिडिओ घेतला नाही. त्यात खूप दिवसानंतर भेट झाली, तर थोडंसं चालू होतं आमचं बोलणं. तर मग बघा, मी म्हणजे ब्लॉग पण चालू होता म्हणून मी त्यांची एक क्लिप घेतली आहे. पुढे बघा पाहुण्यांना तुम्ही. बघा, हे पाहुणे आले आणि लगेच निघाले. पण हे मामाजी कधी पण हे असेच करतात, कधीच थांबत नाही, काय नाही, हमेशा घाईतच येतात. तर काहीच बघितलंच तुम्ही पाहुण्यांना, तर पाहुणे आले आणि लगेच गेले सुद्धा. काही ते स्टेसाठी थांबले नाही. त्यांना आम्ही केला फोर्स की थांबा वगैरे वगैरे, तर नाही बोलले. ते खूप घाईमध्ये होते, आले आणि लगेच गेले सुद्धा. तर खूपच वर्षांनी आले होते, जाऊ द्या, नाही थांबले, नाही थांबले. तर हां, तर माझा ब्लॉगसुद्धा मी आता एंड करते. तर तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला, बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.